jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. तर पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. कोपरगाव शहरालगत असलेल्या सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याच्या गेटसमोरील मोहटादेवी नगर येथील रहिवासी काकासाहेब दादासाहेब वाघ हे आपल्या कुटुंबियांसह कामावर गेले असता त्यांच्या राहत्या घरातून धूर निघत असल्याचे त्यांची मुलगी प्राची काकासाहेब वाघ हिच्या निदर्शनास आले असता तिने परिसरातील नागरिकांना मदतीसाठी बोलावले. स्थानिक नागरिक मदतीसाठी येईपर्यंत आगीने मोठा पेट घेतला. यावेळी श्याम संवत्सरकर यांनी घटनेची माहिती युवा नेते सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन विवेक भैया कोल्हे यांना दिली असता भैयांनी क्षणाचाही विलंब न लावता अग्निशमन विभागाला सूचना केल्या व आग आटोक्यात आणण्यात आली आहे. यावेळी स्थानिक रहिवासी श्याम संवत्सरकर, ग्रामपंचायत सदस्य गणेश राऊत, अशोक वराट, सतीश निकम, भावड्याभाऊ वाघ, लक्ष्मण चव्हाण, दत्तात्रय संवत्सरकर आदींनी आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. या आगीत 2 कपाट, सोफा सेट, फ्रीज, कपडे, संसार उपयोगी साहित्यांसह मुलीच्या हॉस्टेलची फी भरण्यासाठी आणलेली रोख रक्कम व 3 तोळे सोन्याचे दागिने जळून खाक झाले आहे. सदर घटनेची परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. या प्रसंगी युवा नेते विवेक भैया कोल्हे मित्रमंडळाच्या वतीने पीडित कुटुंबियांस मदत करून घराचे पत्रे बसवून देणार असल्याचे श्याम संवत्सरकर, ग्रामपंचायत सदस्य गणेश राऊत, अशोक वराट, सतीश निकम, भावड्याभाऊ वाघ, लक्ष्मण चव्हाण, दत्तात्रय संवत्सरकर यांनी सांगितलं आहे.
संजीवनी साखर कारखाना गेट परिसरात काकासाहेब वाघ यांचं घरात जळीत झालेलं आहे आणि हा सर्वस्व याला जबाबदार MSC board आहे. हजार वेळेस त्यांच्याकडे विनंती करून, हजार वेळेस तक्रारी करून स्थानिक लोक पैसे भरायला तयार असताना सुद्धा यांनी दुर्लक्ष केलं. आज ह्या कुटुंबात मुलीच्या शिक्षणासाठी फी भरण्यासाठी पैसे काढून आणलेले, पैसे जळीत झालेले आहे. त्याच्यानंतर इथं घरात सोनं त्यांचं होतं, ते नामशेष झालेलं आहे. आणि ह्याही मागं 2-3 घटना इथं घडलेल्या आहेत. एक मुलगा चिटकलेलं होतं आणि वेळोवेळी आम्ही कल्पना देऊन, ग्रामपंचायतीनं कल्पना दिली, गावकऱ्यांनी कल्पना दिली, स्थानिक लोकांनी कल्पना दिली, पण कुठलीही दक्षता घेतल्या गेली नाही.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा राहता येथे बसविण्यात येणारा अश्वारूढ पुतळा व शिवस्मारकाच्या मुख्य वेशीजवळ नियोजित जागेचा प्रश्न न्यायप्रविष्ट आहे. या पार्श्वभूमीवर पुतळा व शिवस्मारक स्टेशन रस्त्यावरील भाजी मंडईच्या जागेत बसविण्यात येणार आहे, असा एकमुखी ठराव पार पडलेल्या ग्रामसभेत करण्यात आलाय. दरम्यान या निर्णयाचे शिवभक्तांसह ग्रामस्थांनी समाधान मानले आहे. श्रीरामपूर गावातील एका घटनेत आदिवासी समाजातील दोन तरुणांना गाड्या चोरीच्या संशयावरून गावकऱ्यांनी अडवून जातीवाचक शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. या मारहाणीत गंभीर जखमी झालेल्या दोघांना उपचारासाठी साखर कामगार रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. या प्रकरणी श्रीरामपूर तालुका पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दिनांक 30 मे रोजी रात्री 9:30च्या सुमारास राहता तालुक्यातील चितळी येथील रोहिदास भागवत माळी व त्यांचे मावसभाऊ अशोक साळुंखे हे गोंडेगाव येथे जात असताना काही तरुणांनी त्यांना अडवले व त्यांच्यावर गाडी चोरीचा आरोप करत 6 जणांनी एकत्र येऊन मारहाण केली आहे. कधी काळी शांतताप्रिय समजला जाणारा नगर जिल्हा दिवसेंदिवस क्राईम हब म्हणून पुढे येत आहे. गावठी कट्टे तर येथे उदंड झाले आहेत. 2 दिवसांपूर्वी नगर शहर आणि जामखेडमध्ये झालेल्या गोळीबाराच्या घटनांनी हे अधोरेखित केलंय. विशेष म्हणजे 1.5 वर्ष काळात नगरमध्ये तब्बल 80 गावठी कट्टे आणि त्यासोबत 135 जिवंत काडतुसे स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने हस्तगत केलेत व गावठी कट्ट्यांचा गुन्ह्यांमध्ये वाढता वापर पाहता जणू नगरमध्ये कायदा व सुव्यवस्थेचाच गुन्हेगारांकडून एन्काउंटर सुरू असल्याचं चित्र आहे. नेवासा तालुक्यातील शनी शिंगणापूर येथील बनावट ॲपच्या माध्यमातून केलेल्या करोडो रुपयांच्या घोटाळ्याची तातडीने चौकशी करून यात सामील असणाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी पोलीस अधीक्षकांकडून करण्यात आली आहे. या प्रकरणी सोमवारी शनी शिंगणापूर येथे बेमुदत उपोषण करण्याचा इशारा काँग्रेसचे संभाजी माळवदे व पदाधिकाऱ्यांनी दिला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की शैनेश्वर देवस्थान शनी शिंगणापूरमध्ये काही कर्मचाऱ्यांनी देवस्थानच्या अधिकृत ॲपऐवजी बनावट ॲप तयार करून ऑनलाईन पूजेच्या माध्यमातून करोडो रुपयांचा भ्रष्टाचार केलाय. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहुयात पुढील Batamya. तनपुरे कारखान्याच्या निवडणुकीचा निकाल लागलाय. मंत्री प्राजक्त तनपुरे व सभापती अरुण तनपुरे यांनी कारखाना 21-0 ताब्यात घेत राजू शेट्टे यांच्या शेतकरी विकास मंडळाचा दारुण पराभव केल्यानंतर तनपुरेंना पाठबळ देत मोठ्या विजयात विखे गटाचा अदृश्य हाताची चर्चा सोशल मीडियात चांगलीच रंगली आहे. राज्याच्या विधानसभा निवडणुकीत विरोधी महाविकास आघाडीचा मोठा पराभव झाला. दरम्यान नगर जिल्ह्यात सर्वाधिक चर्चा झाली ती विखे विरोधकांच्या वाताहतीची. ज्यांनी विखे कुटुंबियांना लोकसभा निवडणुकीत विरोध केला त्या सर्व विरोधकांना पराभवाची धूळ चारत माजी खासदार डॉक्टर सुजय विखे यांनी टायगर अभी जिंदा हेची हुंकार भरली होती.
मे महिन्यात झालेल्या दमदार पावसाने जिल्ह्यातील धरणात 1978 दलघफू पाण्याची आवक झाली. त्यामुळे पावसाळ्यापूर्वी धरणात 17,127 इतकी पाणीसाठा उपलब्ध झालाय. गेल्या वर्षाच्या तुलनेत 8.25 TMC अधिकचा साठा आहे. उन्हाळ्यात सीना धरण पहिल्यांदाच 78% भरले आहे, तर मे महिन्यात पहिल्यांदाच जिल्हाभर दमदार पाऊस झालाय. सरासरी 220 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. या पावसामुळे नदी, नाले, ओढे वाहिले गेले, ज्यामुळे गावातील छोटे छोटे तलाव देखील भरले गेले आहेत. 18 ते 29 मे या 10 दिवसात सलग जोरदार पाऊस झाला, त्यामुळे धरणात देखील मोठी आवक झाली आहे. जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकीत तरुण चेहऱ्यांना प्राधान्य देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय आमदार मोनिका राजळे यांनी जाहीर केलाय. जुना खर्डा रस्ता येथे विविध विकास कामांच्या भूमिपूजन कार्यक्रमात त्यांनी हे सुतोवाच दिले. या घोषणेमुळे उपस्थित ज्येष्ठ कार्यकर्त्यांमध्ये चिंतेचे वातावरण पसरले, तर तरुण कार्यकर्त्यांमध्ये उत्साह दिसून आला. राजळे यांनी पक्षाच्या भविष्यातील वाटचाल आणि निवडणुकीसाठी निष्ठावान, सक्षम आणि नव्या दमाच्या उमेदवारांना संधी देण्याचे संकेत दिले आहे. यासोबतच त्यांनी शहरातील विकास कामांना गती देण्याचे आणि पालिका प्रशासनाने नागरिकांच्या तक्रारीकडे लक्ष देण्याचे निर्देश दिलेत. गोवंशीय जनावरांची कत्तल करणे बंदी असतानाही शहरातील झेंडीगेट परिसरात गोमांस विक्री करणाऱ्या इसमांवर पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. या कारवाईत 70,000 रुपये किमतीचे 350 किलो गोमांस, सुरी, सत्तूर असे साहित्य जप्त करण्यात आले. याबाबतची अधिक माहिती अशी की शहरातील झेंडीगेट येथे एका पत्र्याच्या शेडमध्ये वशीम शेख हा लोकांच्या आरोग्यास धोका उत्पन्न होईल अशा पद्धतीने गोवंश जनावरांच्या मांसाची विक्री करण्याकरिता त्यांची कत्तल करीत असल्याची खबर कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना मिळाली होती. अहिल्यानगर जिल्ह्यातील भारतीय जनता पक्षाने आगामी महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी जोरदार तयारी सुरू केली आहे. भाजपच्या अहिल्यानगर शहर जिल्हा अध्यक्षपदी अनिल मोहिते यांची नियुक्ती झाली असून मंगळवारी 3 जून 2025 रोजी मुंबईत जलसंपदा व जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी त्यांचा सत्कार केला. या सत्कार समारंभात विखे यांनी मोहिते यांना महानगरपालिका निवडणुकीसाठी पूर्ण ताकदीने तयारी करण्याचे निर्देश दिलेत. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.